अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा. हे बघा, तेलाचं मोहन नाही घातलं ना तरी पण छान झालेले आहे चकल्या मस्त आपल्या. एक चकली तोडून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती मस्त कुरकुरीत झाली आहे बघा चकली. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण रेशनच्या तांदूळापासून खमंग भाजणी व त्यापासून तेलाचे मोहन न घालता कुरकुरीत चकली कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. दिवाळीच्या फराळामध्ये सर्वात आधी आपला हात चकलीकडे जातो. चकली कशी असावी तर ती मस्त कुरकुरीत, खुसखुशीत, आतून पोकळ, अजिबात तेलकट नसावी. अशी चकली चवीला खूप छान लागते. इथे मी दोन किलोची भाजणीचे प्रमाण सांगितलेले आहे. भाजणी करताना तांदूळ कोणता वापरायचा, डाळी किती प्रमाणात घ्यायच्या हे सविस्तर सांगितलेले आहे. चकली करताना त्याची उकड कशी काढायची, तेलाचे मोहन अजिबातच वापरायचे नाही, तरी पण चकली छान कुरकुरीतच झालेली आहे. यामध्ये मी लसणाची पेस्ट वापरली आहे, त्यामुळे ही चकली खूपच खमंग झालेली आहे. रेसिपीमध्ये मी भरपूर छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, जेणेकरून चकली संपेपर्यंत कुरकुरीत राहील. इथे भाजणीची कृती थोडक्यात सांगितलेली आहे. याआधी भाजणीचा व्हिडिओ डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भाजणी व चकली दोन्ही असल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही कुरकुरीत चकली कशी करायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
लागणारं साहित्य: चार वाटी तांदूळ, दोन वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, एक वाटी पोहे, एक वाटी धने, अर्धी वाटी जिरे. हे बघा, ही वाटी आहे ना, या वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे. ही माझी पाव किलोची आपली घरातलीच वाटी आहे, याचं हे प्रमाण घेतलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य किलोने बघितलं ना तर एक किलो तांदूळ आहे हा, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, पाव किलो उडदाची डाळ आणि अर्धा पाव मूग आहे. हे प्रमाण आहे ना लक्षात ठेवायला खूप चांगलं आहे. एक, अर्धा पाव आणि अर्धा पाव. इथे मी हा तांदूळ आहे ना रेशनचा तांदूळ घेतलेला आहे बघा. याच्याने ना आपल्या चकल्या खूप छान बनतात. तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल ना रेशनचा तर तुम्ही परिमल घेऊ शकतात किंवा तुमचा रोजचा वापरण्यातला कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. असा तांदूळ घ्या की ज्याचा आपला भात आहे ना चांगला मोकळा बनतो. मात्र तुम्ही यासाठी ना इंद्रायणी तांदूळ घेऊ नका. इंद्रायणी तांदूळ आहे ना खूप चिकट असतो आणि त्याच्यानं चकल्या चांगल्या बनत नाही. सर्वात आधी आपण हा तांदूळ आहे ना दोन ते तीन वेळा चांगला स्वच्छ धुवून घेऊया. हा बघा, हा तांदूळ आहे ना तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका आता चाळणीमध्ये हा तांदूळ काढते मी. चाळणीमध्ये बघा तांदूळ ना पूर्ण काढून घेतलेले आहे. पंधरा ते वीस मिनिट ना मी असेच ठेवणार आहे, म्हणजे यातलं पूर्ण पाणी आहे ना व्यवस्थित नितळून जाईल.
तांदळातलं पाणी नितळत आहे ना तोपर्यंत आपण या डाळी आहे ना ओल्या फडक्याने ना पुसून घेऊया. या डाळीना मी धुणार नाही आहे, ओल्या फडक्याने ना नुसतं पुसून घेणार आहे. असं केलं ना तरी काहीच फरक पडत नाही, आपली चकली ना छान कुरकुरीतच होणार आहे व्यवस्थित. हे पहा, ही हरभऱ्याची डाळ आहे ना व्यवस्थित मी ओल्या फडक्याने पुसून घेतलेली आहे चांगली. आता एका भांड्यात काढून घेते आणि बाकीच्या त्या दोन्ही डाळी आहे ना त्या पण याच पद्धतीने पुसून घेते. या तिन्ही पण डाळी आहे ना व्यवस्थित मी ओल्या फडक्याने पुसून घेतलेल्या आहे. तांदळातलं व्यवस्थित पाणी नितळले आहे बघा हे. आता एका कपड्यावरनं हे वाळू घालते मी. हे आपल्याला पंख्याखाली वाळवायचं आहे, उन्हात अजिबात वाळवू नका. व्यवस्थित पंख्याखाली ना एक दोन तासात छान तांदूळ आपले वाळले जातात. तांदूळ पण बघा मी व्यवस्थित वाळवून घेतलेले आहे. आता आपण ही भाजणी भाजूया. भाजणी भाजताना ना तुम्ही जाड कढईचाच वापर करा, एक तर लोखंडाची घ्या नाहीतर ॲल्युमिनियमची घ्या. पातळ कढई घेतली ना तर भाजणी करपते. याच्यामध्ये मी आता तांदूळ घालते. हे तांदूळ आहे ना आपल्याला बारीक गॅसवरच चांगले भाजून घ्यायचे आहे, मोठ्या गॅसवर अजिबात भाजायचे नाहीये. एक तीन मिनिटं झालेले आहे बघा मला तांदूळ भाजायला, अजून एक दोन ते तीन मिनिटं लागणार आहे. मीडियम ते बारीक गॅसवरच तांदूळ भाजा आहे आणि सतत हलवा तुम्ही. असं मोकळं सोडलं ना तर खालनं ना तांदूळ करपतात मग. आणि तुमची जर छोटी कढई असेल ना तर हे एकदाच न भा भाजता दोन वेळा भाजले ना तरी चालेल. तांदूळ ना हा व्यवस्थित छान फुलले आहे बघा. बारा ते तेरा मिनिटं लागलेले आहे मला हे तांदूळ भाजायला. बारीक गॅसवरच आता आपण ना हरभऱ्याची डाळ पण भाजून घेऊया. हरभऱ्याची डाळ पण बघा मस्त खमंग भाजलेली आहे. याच पद्धतीने आपण उडदाची डाळ पण भाजून घेऊया. ही पूर्ण भाजणी भाजायला ना ना पाऊण ते एक तास तरी लागतो आपल्याला, व्यवस्थित भाजावं लागते भाजणी तरच आपल्या चकल्या ना चांगल्या बनतात. उडदाची डाळ पण छान खमंग भाजून झालेली आहे बघा. याच पद्धतीने ना मुगाची डाळ पण भाजून घेते. याच कढईमध्ये ना हे पोहे एक मिनिट आपल्याला फक्त भाजून घ्यायचे आहे. पोहे लगेच होतात आपले भाजून. इथे तुम्ही जाड पातळ कोणतेही पोहे घेतले तरीही चालेल. पोहे पण छान मस्त कुरकुरीत झाले आहे बघा हे. आपण धने पण असेच भाजून घेऊया. धने पण एक दोन मिनिटं ना आपण चांगले खमंग भाजून घेऊया. याच पद्धतीने आपण जिरे पण भाजून घेऊया. जिरे भाजताना ना गॅस बंद केला तरी चालेल, कढई आपली चांगलीच गरम आहे. हे बघा मस्त खमंग आपली भाजणी तयार झालेली आहे बघा. ही भाजणी आहे ना पूर्ण गार करून घेऊया आणि मग आपण गिरणीमधनं दळून आणूया ही भाजणी. गिरणीवाल्याला सांगा तुम्ही, रिक्वेस्ट करायला लागलं असं त्याला की ही भाजणी आहे ना डाळीवर किंवा तांदळावरच दळून द्या म्हणा.
गहू, ज्वारी किंवा बाजरीवर नका दळू, नाहीतर मग चकल्या ना मऊ पडतील आपल्या. आता दिवाळीचे दिवस आहे तेव्हा भरपूर भाजणी असते, त्याच्यामुळं कदाचित तो देईल पण आपल्याला, पण तरी पण सांगा त्याला की ही भाजणी ना भाजणीवरच टाका म्हणून, तरच ना चकली मस्त खमंग कुरकुरीत बनते मग आपली. हे बघा, ही भाजणी मी छान बारीक दळून आणलेली आहे. बघा, ही भाजणीवरच दिलेली आहे मला व्यवस्थित दळून. आणि एवढ्या ह्या मिश्रणामध्ये ना दोन किलो भाजणी तयार झालेली आहे. याच्यामधलीच ना मी तीन कप भाजणी घेणार आहे आता आपल्याला चकल्या करायला. आणि हे उरलेलं पीठ आहे ना एअरटाईट डब्यामध्ये ठेवून देणार आहे. जेव्हाही आपल्याला चकल्या खाव्याशा वाटेल ना तेव्हा आपण हे पीठ वापरून चकल्या करू शकतो. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये मी आता तीन कप पाणी घालते. आपण तीन कप भाजणी घेतली होती ना, त्यासाठी मी तीन कप पाणी घालते. पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी तीळ घालते. ह्या चकल्या करताना ना तीळ जरा जास्त घाला, खूप छान लागतात चवीला चकल्या. लाल तिखट हे तीन चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे. ओवा, हिंग, याच्यामध्ये ना मी लसणाची पेस्ट पण घालणार आहे. लसणाची पेस्ट घालून बघा तुम्ही, चकल्या खूप छान लागतात चवीला. मी नेहमी अशाच बनवते ना, आमच्या घरात खूप आवडतात सर्वांना अशा चकल्या. तुम्हाला जर आवडत नसेल ना लसूण तर नाही घातलं तरी चालेल, पण एकदा घालून करून बघा, आवडतील जरूर. एका वाटीच्या तरी करून बघा तुम्ही. आणि चवीपुरतं मीठ. या चकल्या करताना ना मी याच्यामध्ये तेलाचं अजिबात मोहन घालणार नाहीये, तरी पण आपल्या चकल्या छान कुरकुरीतच बनणार आहे. गरज नाहीये तेलाचं मोहन टाकलं ना तर चकल्या खूप तेल पितात आणि तेलकट बनतात. याच्यामध्ये मी आता हे भाजणीचं पीठ घालते. हे पीठ आहे ना तुम्ही लाकडी उलटणं किंवा लाटणं किंवा असा लाकडी चमचा आहे ना याच्याने हाटा म्हणजे गाठी ना अजिबातच होत नाही, छान आपलं पीठ तयार होतं. हे पूर्ण ना भाजणी आपण पाण्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पीठ आहे ना सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी. आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ आहे ना वीस पंचवीस मिनिटं रेस्ट करायला ठेवते. अर्धा तास झाले आहे बघा. हे पीठ ना थोडंसं कोमटच आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. थोडासा पाण्याचा हात घेऊन ना हे पीठ आपण आता व्यवस्थित मळून घेऊया. हे पीठ आहे ना थोडं कोमटच आहे, पूर्ण गार नाही झालेलं आहे. हे बघा पीठ मळून घेतलेलं आहे मी, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही आहे असं. तुम्हाला जर मिठाचं प्रमाण इथं चाखून ना कमी असेल तर इथं पीठ मळताना ना थोडंसं मीठ घालू शकता तुम्ही. आता आपण याच्या चकल्या बनवूया. त्यासाठी मी चकलीचा साचा घेतलेला आहे बघा. ह्या साच्याला ना सर्व बाजूने ना तेल लावून घेते मी.
ही प्लेट आहे ना, ही खरबरीत बाजू आहे बघा याची, ही जरा ही आपल्याला सा-, खालच्या साईडला ठेवायची. ही खरबरीत बाजू आहे ना, ही आपल्याला खालच्या साईडला ठेवायची आहे. तर मग आपल्या चकलीला ना काटे खूप छान पडतात. आणि ही मऊ बाजू आहे ना ती आतमध्ये ठेवायची आहे. तर मऊ बाजूला ना मी तेल पण लावून घेते जरा. हे पीठ आहे ना प्रत्येक वेळा साच्यात भरण्याच्या आधी ना थोडासा पाण्याचा हात लावून ना एकदम चांगलं असं मळून घ्या व्यवस्थित. असं व्यवस्थित मळून घेतलं ना मग आपली चकली आहे ना छान व्यवस्थित पडते, तुटत नाही कुठं. प्रत्येक वेळी ही प्रोसिजर करा तुम्ही चकलीत भरण्या प्रत्येक वेळी ही प्रोसिजर करा तुम्ही. साच्यात भरायच्या आधी ना पीठ ना चांगलं मळून घ्या. असं फार पाणी नाही लावायचं, अगदी थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे मी. हे सारण आहे ना व्यवस्थित साच्यामध्ये भरून घ्या. आता ताटामध्ये ना मी एका चकल्या पाडून घेते. तुम्ही इथं बटर पेपरचा वापर केला तरी चालेल. हे मधलं टोक आहे ना हे व्यवस्थित गोल करून घ्या असं. आणि हे शेवटचं टोक आहे ना ते पण बंद करा. म्हणजे चकलीचं पीठ आहे ना आपलं व्यवस्थित झालेलं आहे बघा, घट्ट पण नाही आहे आणि पातळ पण नाही आहे. चकलीला काटे पण खूप छान आलेले आहे. पीठ जर आपलं घट्ट झालं असतं ना तर मग इथे तुकडे पडलेले असते चकलीचे. हे शेवटचं टोक ना आठवणीने बंद करा तुम्ही. तुम्ही चकल्या ना अशा डिशवर पण पाडू शकतात. अशा डिशवर पाडल्या ना तर एक सारख्या मस्त गोल चकल्या येतात. आणि डिशवर चकल्या पाडल्या ना तर उचलायला पण बरं पडतं. नवीन लोकांसाठी हे खूप चांगली ट्रिक आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. एक तुकडा टाकून बघते. असा वरती आला पाहिजे गोळा लगेच, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे. तेलामध्ये ना मी चकली टाकते आता.
एका वेळेला एका वेळेला कढईत जितक्या चकल्या बसेल ना तितक्याच टाका, जास्त नका टाकू. आणि तेलाचं टेम्परेचर ना आता आपल्याला मीडियम करायचं आहे, फुल पण नाही करायचं आणि एकदम बारीक पण नाही करायचं आहे, एकदम स्लो पण नाही करायचं आहे. फुल याच्यावर आपण चकल्या लगेच लालसर होतात आणि आतनं ना कच्च्या राहतात. आणि एकदम कमी केलं ना तर तेल खूप पितात चकल्या. एक मिनिटभर ना आपण याला ह्याला हात नाही लावायचा आहे. थोडासा कडकपणा आला ना चकलीला तेव्हाच आपल्याला चकली उलटवायची आहे. एक मिनिट झालेला आहे बघा, चकली ना थोडीशी कडक झालेली आहे, तर आपण ह्याला पलटून घेऊया. आणि आता चकलीला बुडबुडे बघा किती आहे ना, हे बुडबुडे पूर्ण कमी होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरच चकली तळून घ्यायची आहे. चकली तळणं ना थोडं पेशन्सच काम आहे, घाई गडबड करू नका. चकलीला तिचा वेळ दिला ना तर व्यवस्थित चकली ना शेवटपर्यंत मस्त कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही. चकलीचे बुडबुडे बघा पूर्णच कमी झालेले आहे आता. चकली बघा दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत झालेली आहे. पूर्ण ना चकलीचं तेल नितळून घ्या चांगलं व्यवस्थित. अशा प्लेटमध्ये चकल्या पाडल्या ना तर टाकायला पण खूप सोप्या जातात बघा. पटकन आपण उचलून ना अशी चकली टाकू शकतो. एका बाजूने बघा चकली छान मस्त कडक झालेली आहे, दुसऱ्या बाजूने पण आपण असंच तळून घेऊया छान. दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत तळून घ्या चकली आणि मीडियम गॅसवरच तळा तुम्ही, तरच आपली शेवटपर्यंत ना चकली चांगली कुरकुरीत राहते, मग मऊ पडणार नाही. आणि याच्यामध्ये मी लसूण घातलेला आहे ना, तुम्ही एकदा घालून बघा, खूप छान लागते चवीला चकली. आपण लसणाची शेव कशी खातो मसाल्याची तशी मस्त लागते. आणि याच्यामध्ये मी तेलाचे अजिबात मोहन नाही घातलेला आहे, तरी पण चकली आपली शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारी आहे. दुसरा घाणा पण आपला तळून झालेला आहे बघा. चकलीचं पूर्ण असं तेल व्यवस्थित नितळून घ्या. याच पद्धतीने ना बाकीच्या सर्व चकल्या मी तळून घेते. माझ्या हातची भाजणीची चकली खूप आवडते सर्वांना. त्या चकलीचं सर्व सिक्रेट आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. मी कशी बनवते चकली, भाजणी कशी बनवते, भाजणीपासून तर शेवट तळण्यापर्यंत सर्व सिक्रेट्स शेअर केलेलं आहे. तुम्ही पण या दिवाळीला माझ्या या पद्धतीने चकली करून बघा, खूप आवडतील तुम्हाला. एवढ्या या पिठामध्ये बघा इतक्या चकल्या झालेल्या आहे. चकली अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा. हे बघा, तेलाचं मोहन नाही घातलं ना तरी पण छान झालेल्या आहे चकल्या मस्त आपल्या. एक चकली तोडून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, किती मस्त कुरकुरीत झाली आहे बघा चकली. मला काही टिप्स सांगायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक फॉलो करा म्हणजे तुमची ही चकली कधीच बिघडणार नाही. चकली बनवताना त्याची भाजणी व्यवस्थित असणे खूप गरजेचे आहे. चकलीसाठी जुना तांदूळ घ्या. bhajanichi chakli बनवताना चकली भाजणी पीठ अगदी खमंग भाजणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक धान्य खूप खमंग भाजणार तेव्हाच तुमची चकली खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार. साठ ते सत्तर टक्के चकलीचा कुरकुरीतपणा भाजणीच्या पिठावर असतो. चाळीस ते पन्नास टक्के आपण जी भाजणीचं पीठ आहे त्याची उकड काढतो, ती उकड परफेक्ट तयार व्हायला पाहिजे, तरच तुमची चकली कुरकुरीत होणार. चकलीचं पीठ मळताना खूप सैलसर मळायचं नाही, घट्टसर मळायचं. आणि चकली तळताना गॅसचा फ्लेम कमी जास्त करायचा नाही, मध्यम गॅसवरच सर्व चकल्या तळायच्या. यामध्ये मी तेलाचे मोहन अजिबातच घातलेले नाही. जर तुम्हाला घालायचे असेल तर पोहे खाण्याचा एक चमचा घरचं ताजं लोणी किंवा अमूल बटर घाला. या चकलीमध्ये मी लसणाची पेस्ट घातली आहे, त्यामुळे चकली जास्त खमंग झालेली आहे. तुम्ही एकदा घालून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. या सर्व टिप्स वापरून या दिवाळीला ही चकली नक्की करून पहा, खूप आवडेल तुम्हाला ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.